मराठा समाजाला ज्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यात आले आहे, त्याचप्रमाणे आम्हालाही ST प्रवर्गातून समाविष्ट करून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजातर्फे मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी बंजारा समाज संपूर्ण देशभर आहे, मात्र प्रत्येक राज्यात आम्हाला वेगवेगळ्या प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले आहे. आमचा देव एक आहे, बोलीभाषा एक असल्याने आम्हालाही भटक्या विमुक्त जाती या प्रवर्गातून आणि हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्यात यावे अशी मागणी गौर बंजारा समाजाच्या वतीने यावेळी करण्यात आली आहे. या संदर्भात गौर बंजारा समाजाचे पदाधिकारी शिवाजी जाधव व चेतन जाधव यांनी याबाबत अधिक माहिती दिली. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
खऱ्या अर्थाने आमच्या बंजारा समाजाच्या मागण्या ज्या आहेत त्या खूप प्रलंबित आहेत आणि कायमस्वरूपी अशाच राहिलेल्या आहेत. मित्र, या ठिकाणी आमच्या बंजारा समाजाचे जे काही आमचे तरुण तडफदार कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत, याला कारण एक आहे की खऱ्या अर्थाने आम्ही भटक्या विमुक्त जमातीमध्ये महाराष्ट्रात आहोत, परंतु संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या आम्हाला कॅटेगरीमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमची जी पूर्वीपासूनची मागणी आहे शेड्यूल ट्राईब म्हणजे विमुक्त अनुसूचित जमातीमध्ये आम्हाला या ठिकाणी आरक्षण मिळावं, ही आमची कायमस्वरूपी मागणी राहिलेली आहे. याच्यामध्ये खास पार्श्वभूमी तुम्हाला मी सांगेल, या ठिकाणी ही गोष्ट बाहेर येत नाही. खऱ्या अर्थाने आमचे बेटी व्यवहार आहेत सगळे आंध्र प्रदेशमध्ये आहे, तेलंगणामध्ये आहे, तामिळनाडूमध्ये आहे, प्रत्येक राज्यामध्ये आमचे बेटी व्यवहार होतात. आमचे मुलं तिथून लग्न करून नंतर आमच्याकडून मुली तिथं दिले, म्हणजे राहणीमान एक, बोली भाषा एक, खाणं पिणं एक, आमचे देव एक, आमचे सेवालाल महाराजांना मानणारे आम्ही संपूर्ण भारतात एकच जमात आहोत. याला आरक्षण ST या प्रवर्गातून मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. सध्या जे वातावरण आपण बघितलं मागील आठवड्यामध्ये की गॅजेट हैदराबाद जो झालेला आहे त्याच्यातून तर पूर्णपणे आम्हाला संरक्षण मिळालेलं आहे. कायद्याने आम्हाला हे आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि विविध राज्यामधून जे आम्हाला विभागलं गेलं आहे, खऱ्या अर्थाने आम्ही एकाच बोली भाषा जाणणारे, एकाच देव जाणणारे, सगळं असूनही आमच्यावर अन्याय होतोय. हा अन्याय दूर केला पाहिजे आणि शासनाला हे सगळं परिचित आहे, सर्व त्यांच्याकडे रेकॉर्ड आहेत. तो जो गॅजेट आहे हैदराबादचा त्याच्यामध्ये संपूर्ण उल्लेख केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने 2014ला जो इंदाते आयोग स्थापन झाला, इंदाते आयोग कशासाठी स्थापन झाला होता? खऱ्या अर्थाने की घुमंतू ज्या जनजाती भारतातील आहेत त्यांना न्याय मिळावा, त्याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या शिफारशी इंदाते आयोगाने दिलेल्या आहेत ते शासनाने लागू केले पाहिजे. आणि संपूर्ण बंजारा समाज याला वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठलंही नाव जरी असेल तरी आमचे बेटी व्यवहारात आमची भाषा एक आहे आणि सेवालाल महाराज एक आहेत. आमची एका झेंड्याखाली आम्ही सगळे एकत्र आलेलो आहेत, म्हणून आम्हाला अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये आम्हाला आरक्षण मिळावं. आणि खऱ्या अर्थाने मागासलेला समाज आमचा, आजही तुम्हाला उदाहरण सांगतो मी, आम्ही तांड्यामधून राहतो, तांड्यामध्ये दुसरा समाज साहेब राहत नाही आणि तिथं तांड्यामध्ये म्हटलं चव्हाण, पवार, राठोड, जाधव हे चार जमाती राहतात आणि ते जर एकच बंजारा आहेत, अजूनही आम्ही कुठेतरी मागासलेलो आहोत. आम्हाला अजूनही राहण्याचं ठिकाण मिळालेलं नाही, आम्हाला अजून शेती करण्यासाठी शेती मिळालेली नाही, आम्हाला शिक्षण मिळालेलं नाही, निवाऱ्यासाठीच आमच्यासाठी कुठल्याही योजना नाहीत. आणि म्हणून आम्हाला जर शेड्यूल ट्राईब ह्या प्रवर्गात जर टाकलं, त्या फॅसिलिटीजमधून आम्ही जो काही या समाजामध्ये जे काही दुःख या ठिकाणी सहन करतोय, आमच्यावर जो अन्याय या ठिकाणी होतोय तो दूर होईल, हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे. जय सेवालाल. सुभाष देशमुख जाधव म्हणून मी आहे, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहे. धन्यवाद.
कोणत्या संघटनेकडनं आपण कोणत्या संघटनेच्या वतीने आंदोलन?
नाही, आम्ही आमचे समस्त बंजारा समाज या वतीने हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला.
सगळ्यांना जय सेवालाल. मी चेतन जाधव, गोरसेना जिल्हा सचिव जळगाव या नात्याने आपल्याला सांगू इच्छितो, आज हा जो आपण निवेदन देतो आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आपण हा आज निवेदन देणार आहोत. याचा मुद्दा असा सर, मागे आपण 2-4 दिवस एक आंदोलन पाहिलं असेल, मनोजदादा जरांगे यांनी एक अतिउत्तम एक मोठं योगदान काम केलं समाजासाठी. कारण का हैदराबाद गॅजेट हा जो लागू आहे मराठा बांधवांना, तसंच आम्हाला पण हैदराबाद गॅजेट लागून आम्हाला ST प्रवाहात समावेश व्हावे ही आमची प्रमुख मागणी राहील. कारण की मागे 1901 1948 या कालावधीत आम्ही तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश या बाकी राज्यामध्ये आम्ही ST प्रवर्गात आहोत. कुठे ओपनमध्ये, कुठे OBCमध्ये, कुठे VJमध्ये. आम्ही एकच जमात, एकच समाज, एकच परंपरा, एकच रूढी परंपरा, सगळ्या गोष्टी एकच आहोत. आमचे दैवत संतगुरु सेवालाल महाराज एकच आहोत. तरी आम्हाला वेगवेगळ्या विभागात का भरकटले गेले? म्हणून आम्हाला शासनाची विनंती राहील की मायबाप सरकार आम्हाला एकाच सूचीमध्ये एकाच कास्टमध्ये टाकून आम्हा समाजाला न्याय द्यावा, एवढी मागणी आपल्या माध्यमातून करतो. जय हिंद, जय सेवालाल.